नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाणे, Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असत. तर मित्रांनो, आज असा तुळशी विवाह आणि तुळशीचं लग्न असत. तर आम्ही आता चाललो वाडीत तुळशीच्या लग्नांका. अ, अणांच्या तुळशीपासून सुरुवात असा ती आमच्या तुळशी शेवट. दोन ग्रुप होतले. अ, थोडे जण जातले अ, वरती दळव्यांच्या घराकडे, अ, दत्ताराम दळवी आणि शांताराम दळवी आणि सुरेश मडव आणि भरत रासम, त्यांचं पण एक घर तिकडे आहे, तर ते तिकडे जातले आणि बाकीचे येतले आमच्या घराकडे. तर अ, आमचे घरात चार असत, तर थंय येतले. तर जाऊया आपण तुळशीच्या लग्नांका.
चला मंडळी, आता या ठिकाणी
अक्षता भेटलो काय?
वार्षिक प्रथेप्रमाणे आता लग्नाची तयारी झालेली आहे. नवरा नवरी आलेले आहे, यजमान सुद्धा आलेले आहे.
अक्षता
आता आम्ही चालू करूया, आता आम्ही अनुमती देतो आम्ही.
अक्षता भेटलो का? अक्षता
ठीक आहे, बोल.
शुभमंगल
हा
सावधान.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं विनायकं चिंतामणी देवरं लेण्याद्रिगिरिजात्मजं सुरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राजनस्थितौ गणपती पुर्या सदा
हा.
मंगलम शुभम सावधान.
लाभो संतती संपदा बहुरुमा लाभो सही सद्गुण सागोरी स्थिर कर्मयोग पुऱ्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुनिये कथी कीर्ती करा उज्ज्वल वियासा श्रमवलु मावरा उर्या सदा
मंगल शुभंगल सावधान. वागरा गणकरा वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपदे मंगल सावधान.
हम्म.
संतती संपदा बहुसुमा लाभोदरा सद्गुण साधोनी कर्मयोग तुल्या बाबांधवा सारे राष्ट्रधुरी नहे गती करा उज्ज्वल दास महात्मा वधुरा सदा मंगल.
सावधान. तर गावाला नाग्याच्या तुळशीचं लग्न लागलं असा आणि आता आपण चाललाव पुढे अ, आबाच्या घराकडे. तर चला आबाच्या घराकडे जाऊया आणि आधी पहिले चुरमुरे घेऊया. लाडू घेतलाय तर चुरमुरे घेऊच्यात, तर चुरमुरे घेऊया.
लाडू हो माका देवा चटवा तुझ्या घेऊन जा.
सुभाष काका,
काय माहिती.
सुभाष काका चुरमुरे.
हा.
बस बस. कुंदाताई, आता तुळशीचं लग्न झाला, आता नाग्याचा. आ मी बघितलेली असा, पण आता ते अं, बाकी सगळं काय आता तुम्ही हे करा. आता नाग्याचा लवकरात लवकर बघा.
पोरगी बघ, पोरगी बघ.
हम्म, बघूया चला.
जेवली जा.
चल तर आता जाता पुढे.
राजेंद्र बहुबलबलान करणे लक्ष्मी पदे मंगल.
करणे सावधान.
आता जाऊया विवेकच्या घराकडे. तर चला, अंधार पण भरपूर आहे विवेकच्या घराकडे, झाडी भरपूर आहे, त्याच्यामुळे अंधार वाटतं, नाही तर बाहेर चालणं असं भटजी म्हणून सार्थक असा आणि सगळेजण दक्षिणा ठेवतात. तर ठीक आहे. आपल्या तुळशी किती आहेत भांड्यात टोटल?
बत्तीस.
बत्तीस तुळशी असत त्याच्यात आणि भुवन परबानी आणि म्हटल्यानी काहीतरी ते चार तुळशी वाढले.
तुळशी.
तर यावर्षी चार तुळशी वाढले आहेत.
ही ना ही
तर आम्ही थंय पण जातलो. तर चला पूजा करून घेऊन दे. आणि ही विवेकची तुळस असा आणि लवबुवा.
आमचं पण धरा.
तर चला
काका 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 काम कुदू दे तरी.
हे
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मल्हारमुरुडं विनायकं चिंतामणी सेवरं त्रिनाद्रिगिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राजनकं सुतं गणपती कुर्या सदा मंगलम.
स्वरंशी शुभंगल सावधान.
लाभो संतती संपदा.
तर गावाला आता आम्ही लावू सुरेश मडवांच्या घराकडे. गेल्या वर्षीपासून त्यांच्या तुळशीचं लग्न लावून सुरुवात केली नाही आणि मी यंदा येईल आहे त्यांच्याजवळ. तर चला आमच्या तुळशीचे लग्न लावू तकडे गेलेत, कारण दोन मेळ झाले, त्याच्यामुळे मी बोललोय चला मी इकडे येते. तर चला आता अंतरपाट धरा.
सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
सिद्धिदम लाय
विनायकमां चिंतामणी देव लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं रामे राजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगलं सावधान.
भरपूर आहेत लाडू आहेत आतमध्ये. तर सगळ्या तुळशीची लग्न लावून झाली आणि आता दोन ग्रुप झाले आणि मडवांच्या तुळशीचं लग्न लावून मी आणि लवबुवाईला. तर आता शामू सगळेजण इकडे असत.
दरवर्षी माझी पिशी तुम्ही दाखवता.
तर चला आमच्या तुळशीचं लग्न लावूया.
शाको ए शाको
सार्थक भटजी इले पूजूक सुरुवात केल्यानी.
कोणती आणले भाताची?
स्वस्ती
बुवांका माईक भेटल्यानंतर आमची बुवा ऐकत.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडं विनायकमं चिंतामणी सेवरं लेण्यादी गिरिजात्मजं सुवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे गणस्वस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
मंगलम सावधान.
छाया
सावधान.
राजा भीमक रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरानुभवरा कवनासम्या देई जय आता कविचार की नवरा त्यासी समर कुमर रुक्मा कवल तयास कुसने कुर्या सदा मंगलम शुभ.
सदा मंगलम सावधान. पनवरा घेऊनिया वागरा कपूर नगरा तस्परा केदरा नगररे घरा ही उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे.
लक्ष्मीपते
सावधान.
अठ्ठावीस
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले. विवेक विवेक. सुवर्णाची कमळे वनमाळा गळा रखुमाबाई.
व्हिडिओ.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
आई पावनादेवी माते की जय.
की जय. मानदेव महाराज की जय.
की जय.
की जय. तर गावाला फायनली दहा वाजले आणि अं, तुळशीची लग्न झाली आणि शेवटला आमच्या तुळशीचं लग्न झालं. तर अं, बघू शकता तुळशीचं लग्न झालं आणि सगळेजण घरात गेले. तर व्हिडिओ आवडला असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.